माझा divorce झालेला आहे आणि तो कोणता divorce आहे तुम्हाला सांगते. स्वराज इथं झोपलेला आहे. आम्ही दोघं मायलेकच राहत असतो. हे माझे ते पार्सल आहे ज्या कंपन्यांसोबत मी काम करते. आता मुद्द्याची गोष्ट बोलूया. आम्ही जरी नवरा बायको असलो ना तरी आम्ही वेगवेगळे राहतो. मी माझ्या मुलांसोबत आणि तो मुक्तपणे एखाद्या आकाशात उडणाऱ्या पक्षासारखा कोणत्याही जबाबदारी न घेता मस्त मुक्तपणे जगत आहे. माझ्या खांद्यांवर दोन मुलांची जबाबदारी टाकून, आणि ती मी स्वीकारलेली आहे. कारण मला माहिती आहे माझ्या पंखात एवढं बळ आहे की मी माझ्या दोन पिलांना माझ्या पंखाखाली घेऊन जगू शकते. कारण मी रेग्युलर काम करते, कष्ट पण करते आणि न चुकता न झोपता प्रमोशन काम रेग्युलर मी करत राहते आणि त्यासोबतच मी स्वतःची काळजी पण घेत आहे. तर आमचा divorce झालेला आहे शांत divorce, म्हणजे की ना आमच्या नात्यात प्रेम उरले उरलेलं आहे, ना काळजी उरलेली आहे, ना जिव्हाळा उरलेला आहे. त्याने फक्त त्याच्या वंशाचा दिवा मोठा व्हावा म्हणून मुलाला जन्म दिला आणि तो आता ती जबाबदारी टाकून फिरत आहे. त्याला ना काळजी आहे बायकोची, ना मुलाच्या शिक्षणाची, ना घरादाराची. त्याच्यामुळे तो सोडून गेलेला आहे. म्हणून मी माझ्या दोन मुलांना घेऊन जगत आहे आणि जगून दाखवणार आहे. मला गरज नाही अशा नवऱ्याची. बाकी तुम्हाला काय बोलायचं आहे ते नक्की सांगा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.